आरती दाखवत आहोत.
गोंधळे मामाला पाहू दे बाया.
तर पहा, आमचे मालक संबळ वाजून करणार आहेत.
आज कोणीच नाही जुटले.
तर सगळ्यांनी आरती पहा, आपल्या सुद्धा घटाची आरती संबळावर करून घ्या. आम्ही घटाचा मांडलेला आहे. तर
गाणं म्हणा. चालू केलंस की?
चालूच आहे, राहू द्या. चालू.
चालू झालंय, आवरा ना, आवरा की.
आता तुम्ही बंद केलं.
म्हणजे आरतीच गेलीच नाही.
आवाज कमी केला.
चालेल चालेल. आ, इकडे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल तुळजापूर भवानी माता की जय. आ, पाहुणी आली घरी, पाहुणी आली घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.
आली घरी माया जगदंबी अंबिका माया जगदंबी.
पाहुणी आली घरी, ओ पाहुणी आली घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.
आली घरा अंबिका पाहुणे आली घरा माया आली माझ्या घरा, जगदंबा देवी आली माझ्या घरा.
या डोळ्याच्या दोन रांजणी, या डोळ्याच्या दोन्ही रांजणी, धरती आपण दोन्ही बी धरती. या डोळ्याच्या दोन्ही रांजणी, पस्ताव्याचे भरले पाणी, या डोळ्याच्या दोन्ही रांजणी, पस्ताव्याचे भरले पाणी, त्या पाण्याने नाहू घालिते, त्या पाण्याने नाहू घालिते, बसवून पाटावरी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.
पाहुणी आली घरी अंबिका, पाहुणी आली घरी माया जगदे अंबिका, माया जगदे.
सुखाचा कवीत केली बाजी, सुखाचा कवीत केली बाजी, भावभक्तीची भाकर ताजी, भावभक्तीची भाकर ताजी, लेख दरिद्री तुला विनविते, लेख दरिद्री तुला विनविते, आई भोजन करी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी,
आली घरी अंबिका
माया जगद.
जगदेश्वरी, अंबिका माया जगदेश्वरी.
रक्ता मदले इमान बळकट, रक्ता मदले इमान बळकट, त्याचा भाळी भरिते मळवट, त्याचा भाळी भरिते मळवट, लेख दरिद्री तुला विनविते, लेख दरिद्री तुला विनविते, आई भोजन करी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी.
पाहुणी आली घरी अंबिका माया जगदेश्वरी, अंबिका माया जगदेश्वरी.
चार सुंदर आंबा देखला डोळा, भवानी देखला डोळा, केली सर्व लेन केली सर्व लेन आंबे जय देवी जय.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत सावळ्या रामाची माता. आरती ओवाळू आरती ओवाळू मुळ माया रेणुके आनंदी जय देवी जय.
शिळावर आंबा उभी राशी भवानी उभी राशी, शिळावर्ण वाट शिळावर्ण वाट भोळ्या भक्ताची पाशी. गोळा गोळा देवीच्या चरणी लागतो, आईच्या चरणी लागतो. उचलून कडेवर घेता उचलून कडेवर घेता आपल्या रावळा जातो. आंबे जय देवी जय.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत सावळ्या रामाची माता. आरती ओवाळू आरती ओवाळू मुळ माया रेणुके आनंदी जय देवी.
पाच पंचारती लावल्या सत्वाच्या ज्योती, लावल्या सत्वाच्या ज्योती, गळा घातले माणिक मोती, ओवाळू आरती आंबाबाई तुझी मूर्ती. आंबे जय देवी जय.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत सावळ्या रामाची माता. आरती ओवाळू आरती ओवाळू मुळ माया
संबळ गरजला गाईचा संबळ गरजला देवीचा संबळ गरजला, संबळाच्या नाद संबळाच्या येत जैसा बरोबरीला. आंबे जय देवी जय.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत सावळ्या रामाची माता. आरती ओवाळू आरती ओवाळू मुळ माया रेणुके आनंदी जय देवी जय.
जटा विक्राळा देवीचा जटा विक्राळा, हाती घेऊन त्रिशूळ भाला, हाती घेऊन त्रिशूळ भाला, वध दैत्याचा केला. आंबे जय देवी जय.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत सावळ्या रामाची माता. आरती ओवाळू आरती ओवाळू मुळ माया रेणुके आनंदी जय देवी.
आरती रममात तुका माय समरथ, आरती रममात तुका माय समरथ, आरती
आरती रमामात तुका समरथ. आरती रमामात
पाची बोटे वळवाती लावल्या ज्ञानाच्या ज्योती, भक्तिभाव तेल भरती माझ्या पाजळल्या ज्योती. आरती रममात कमाय समरथ, आरती रममात.
आरती रमामात तुका माई समरथ. आरती रमामात
जे तुझी पूजा करे त्यांचे कंटक धरे, चंडमुंड ममिनी रक्त पाताळ घालसी. आरती रममात कमाय समरथ, आरती रममात.
आरती रमामात तुका माई समरथ. आरती रमामात
कर्दळीत एक पान तिचं नाव दुर्गा भवानी, विनवित साधू संत तव माग चरणी. आरती रमात.
तर सगळ्यांनी आरती घेतली का? तर बघा थोडस आईच्या म्हणजे देवी आलेली आहे, आपण पाहूत आता.
सोड ना, सोड.
तर आपण मान पान देऊ.
पोत घे ना हातातला, जाई ना.
आई राजा देव देव इकडे सदानंदीचा देव देव राजा
बस. दे पोत.
हा.
पोत घे, पोत घे.
ते बंद करा ना.
राहू दे, राहू दे.
अरे तुम्ही जाणार तिथं पोत नाही रे, नवा पोत नाही तिथं. अरे तोच म्हणून तुका माहित नव्या पोतानं आरती झाली पाहिजे. अरे सगळे तयारीत आहेत, पोत नाही, आरती होणार नाही. आत्ताच्या आत्ता निरोप दे. म्हणून आले रे, येणार नव्हते पण आले.
जाई खानकाला
हळद कुंकू द्या आंबाबाईला, हळद कुंकू द्या मांदिर.
जांब माय खानकाला निरोप देत होत ग माय, गेली सालीच होता की नवा पोत तुका माय.
हम्म.
तिथं जाणार आहे तिथं. तुला इराजा घे.
हा देव सदानंदीचा देव सगळ्यांनी आरती घ्या. बघा आरती ऐका आमची देवीची. आणि संबळावर बघा, हा नवरात्राची आज पहिली माळ, पहिली माळ असती ह्याच्या विड्याच्या पानाची.
आरती म्हणजे
तर का घट मांडला आणि विड्याच्या पानाची माळ सुद्धा घातलेली. तर चला मग
तुम्ही मानला म्हणा घट आई राजा तुम्हाला आशीर्वाद देऊ.
तुम्हाला हे आज नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पहा हे आमच्या इथं असे आम्ही घटस्थापना करतो. तर चला मग झाली आमची आरती. हो का, घट थोडा उशिराच आज मांडायची होती, तर मग थोडं उशिराच झाला. तर तुम्ही सुद्धा आरती करा. पहा आमची आरती आणि आमचं घट. चला मग आई राजा उदे उदे सगळ्याला सगळ्याला आंबामाई सुखी ठेवीन.
जागरण मला कार्यक्रम घेतो जातो कार्यक्रम करतो गोंधळ.